नमस्कार, मी परवेज पठाण. मंडळी, जालना जिल्ह्यातील काही अधिकाऱ्यांनी असा काही कारनामा किंवा जादू केली आहे की त्यांना कोणता पुरस्कार द्यावा असा प्रश्न पडला आहे. मंडळी, तुम्हाला एक साधा प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या गावात तुमच्या घरी नळाला पाणी येतं का? जरा विचार करून उत्तर द्या, कारण जर तुम्ही जालना जिल्ह्यातील रहिवासी असाल आणि तुम्हाला घरापर्यंत नळ कनेक्शनद्वारे शुद्ध पाणी मिळत नसेल तर तुमच्यासाठी एक धक्कादायक बातमी आहे. होय, सरकारी नोंदीनुसार तुम्हाला स्वतंत्रपणे नळ कनेक्शन देण्यात आले असून या नळ कनेक्शनद्वारे तुमच्या घरात शुद्ध पाणी पुरवठा सुरू आहे. सरकारी कागदपत्रांवर तुमच्या गावातील 100% कुटुंबांना शुद्ध पाणी मिळत आहे. तुम्हाला तहान लागली की नाही याने प्रशासनाला फरक पडत नाही, कारण कागदावर तुमची तहान कधीच भागवली गेली आहे. ऐकून धक्का बसला ना, पण हे सत्य आहे. जालना जिल्ह्यात सर्वात मोठा, सर्वात भयानक आणि तितकाच संतापजनक असा पाणी पुरवठा घोटाळा उघडकीस आला आहे. शेकडो गावं, लाखो नागरिक आणि कोट्यावधी रुपयांचा चुराडा. जिथे पाण्याचा थेंब नाही तिथे योजना पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र वाटले गेले. जिथे पाईपलाईनचा पत्ता नाही तिथे नळाला पाणी आल्याचे कागदपत्र शासन दरबारी जमा झाले आहे. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा, कारण तुम्हाला नक्कीच मोठा धक्का बसणार आहे. सर्वप्रथम समजून घेऊया की हा नेमका प्रकार आहे तरी काय. केंद्र आणि राज्य सरकारने 2024 पर्यंत Jal Jeevan Mission अंतर्गत प्रत्येक घराला नळ कनेक्शनद्वारे शुद्ध पाणी मिळावे यासाठी Har Ghar Jal ही महत्त्वाकांक्षी योजना आणली. उद्देश चांगला होता, तो म्हणजे माता भगिनींची पाण्यासाठी होणारी पायपीट थांबवणे. पण जालना जिल्ह्यात धक्कादायक आणि तेवढाच संतापजनक प्रकार घडलाय. जालना जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाने एक अद्भुत चमत्कार करून दाखवला आहे. जिल्ह्यातील अशा शेकडो गावांना Har Ghar Jal घोषित करून टाकलं आहे, जिथे प्रत्यक्षात योजनेची कामं अर्धवट आहेत किंवा काही ठिकाणी तर चक्क पाईपलाईनचा एक पाईपसुद्धा टाकले गेलेले नाहीत. पण गंमत बघा, पाणी पुरवठा विभागाने शासनाला लेखी स्वरूपात कळवलं आहे की या गावातील 100% नागरिकांना नळ कनेक्शनद्वारे शुद्ध पाणी मिळत आहे. हे कसं शक्य झालं? तर इथे सुरू होतो कागदी घोडे नाचवण्याचा खेळ. सर्वप्रथम पाणी पुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता यांच्या मार्गदर्शनाखाली उपअभियंता, कनिष्ठ अभियंता यांनी डोळे झाकून प्रमाणपत्र जारी केले. त्यानंतर ग्रामपंचायतींनी खोटे ठराव दिले की आमच्या गावात सर्वांना पाणी मिळते आणि या आधारावर शेकडो गावे Har Ghar Jal घोषित झाली. ऑनलाईन पोर्टलवर प्रमाणपत्र झळकली. पण जमिनीवर काय? आजही माता भगिनी डोक्यावर हंडा घेऊन वनवन भटकत आहेत. हा सरळ सरळ शासनाची आणि जनतेची फसवणूक करणारा महाघोटाळा आहे. आणि विशेष म्हणजे हे आम्ही हवेत बोलत नाही, तर याचे सर्व ऑनलाईन आणि ऑफलाईन पुरावे उपलब्ध आहेत.
हा सर्व प्रकार म्हणजे निर्लज्जपणाचा कळस नाही तर काय आहे? आश्चर्य म्हणजे पाणी पुरवठा विभागाने Har Ghar Jal प्रमाणपत्र जारी केल्यानंतर शेकडो ग्रामपंचायतींनी आवाज का उठवला नाही किंवा विरोध का केला नाही? शेकडो ग्रामपंचायतींनी ग्रामसभेचे ठराव स्वखुशीने दिले की त्यांच्यावर कोणाचा दबाव होता, हा सुद्धा तपासाचा भाग आहे. तुम्ही म्हणाल शासनाचा नियम काय आहे, तर शासनाचा GR स्पष्टपणे सांगतो की जोपर्यंत गावातील प्रत्येक घरापर्यंत नळ कनेक्शनद्वारे शुद्ध पाणी पोहोचत नाही तोपर्यंत त्या गावाला Har Ghar Jal प्रमाणपत्र देताच येत नाही. हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहीत नाही का? नक्कीच माहीत आहे. पण तरीही सर्व नियम, कायदे आणि नैतिकता धाब्यावर बसून जणू काही लग्नात बुंदी वाटावी तशी या गावांची हर घर जलची प्रमाणपत्र जारी करण्यात आली. जेव्हा हा प्रकार घडत होता तेव्हा तत्कालीन कार्यकारी अभियंता यांचे वरिष्ठ म्हणजे तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी पुरवठा व स्वच्छता तसेच पंचायत विभागाचे डेप्युटी CEO हे काय करत होते आणि संबंधित गट विकास अधिकारी यांचे लक्ष कुठे होते? या सर्वांनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले की याला त्यांची मूकसंमती होती. कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर शेकडो गावांचे खोटे रिपोर्ट सादर होत असताना वरिष्ठ अधिकारी झोपा काढत होते यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. गाव पातळीपासून ते जिल्हा पातळीपर्यंत एक मोठी साखळी यात गुंतलेली असल्याचे स्पष्ट दिसत आहे. आता आपण घोटाळ्याच्या पुढच्या टप्प्याकडे वळूया. महाराष्ट्रात टेंडर प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी सर्व कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करणे बंधनकारक असते. पण जालना Zilla Parishad पाणी पुरवठा विभागाने Jal Jeevan Mission च्या टेंडरची महत्त्वपूर्ण माहितीच ऑनलाईन लपवून ठेवली आहे. अनेक गावांचे कार्यारंभ आदेश किंवा वर्क ऑर्डर यांसारखी अनेक महत्त्वाची कागदपत्र वेबसाईटवर अपलोड केलेलीच नाहीत. लिंकवर क्लिक केलं तर कुठलं तरी जुनं पत्र डाउनलोड होतं, ज्याचा टेंडरशी काही संबंध नाही. शेजारच्या जिल्ह्यात त्यांच्या टेंडरची कागदपत्रे दिसतात, मग जालना जिल्ह्यातच ही लपवाछपी का? कारण स्पष्ट आहे, डाळ काळी नाही तर इथे संपूर्ण डाळच नासलेली आहे. मंडळी, आता मी तुम्हाला या प्रकरणातील सर्वात धक्कादायक आणि आश्चर्यकारक गोष्ट सांगणार आहे. याला तुम्ही भ्रष्टाचाराची जादूसुद्धा म्हणू शकता. जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाच्या तत्कालीन कार्यकारी अभियंता ह्या शासनाच्या अधिकृत कागदपत्रानुसार आणि स्वतः त्यांच्या मुलाखतीनुसार त्या जालना जिल्हा परिषदेत 2022मध्ये रुजू झाल्या. हे नीट लक्षात ठेवा, वर्ष 2022. पण गंमत अशी आहे की 2017 आणि 2018मधील टेंडर प्रक्रियेच्या कागदपत्रावरून सुद्धा याच कार्यकारी अभियंत्याचे नाव आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. हे कसं शक्य आहे? एखादी व्यक्ती जी 2022मध्ये नोकरीवर हजर होते ती व्यक्ती 5 वर्ष आधीच म्हणजेच 2017मध्ये भूतकाळात जाऊन टेंडर प्रक्रिया कशी राबवू शकते?
जालना जिल्ह्यातील 8ही तालुक्यात ही जादू बघायला मिळते. विशेष म्हणजे या कार्यकारी अभियंता वर्ष 2022 पूर्वी विदर्भात कार्यरत होत्या. याचा अर्थ स्पष्ट आहे, दाल में कुछ काला नहीं, यहाँ तो पुरी दाल ही काली है. जुन्या तारखांमध्ये नंतर कागदपत्र बनवली गेली का, की अजून काही गौड बंगाल आहे, हा संशोधनाचा विषय आहे. पण एवढा मोठा घोळ असूनही वरिष्ठांना तो दिसला नाही, हे मोठं आश्चर्य आहे. हा निव्वळ निष्काळजीपणा नाही, तर हा एक सुनियोजित गुन्हा आहे. आम्ही हे प्रकरण पुराव्यासह आमच्या न्यूज पोर्टलवर प्रकाशित केल्यानंतर 29 मे 2025 रोजी तत्कालीन कार्यकारी अभियंता यांची तडकाफडकी नागपूरला बदली करण्यात आली. बदलीच्या ऑर्डरवर विनंती बदली असं लिहिलं असलं तरी हा प्रकार म्हणजे प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न होता, हे उघड आहे. त्याहून भयंकर प्रकार म्हणजे चौकशी समितीचा. 8 महिन्यांपूर्वी आम्ही हा घोटाळा उघड केला, तेव्हा तत्कालीन CEO Jagdish Miniyar यांनी अतिरिक्त CEO यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली. या समितीत उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणीपुरवठा व स्वच्छता सचिव आहेत. पण आज 8 महिने उलटले, ही समिती कुंभकर्णासारखी झोपली आहे. समितीचे अध्यक्ष आणि सचिव तोंड उघडायला तयार नाहीत. सगळे पुरावे ऑनलाईन उपलब्ध आहेत, तरीही 8 महिने ही समिती कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहे? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही चौकशी समितीच आता मॅनेज झाली आहे. कुंपण शेत खातंय अशी ही अवस्था आहे. जर चौकशी करणाऱ्यांनीच हातमिळवणी केली असेल तर न्याय मागायचा कोणाकडे, असा प्रश्न आता जालना जिल्ह्यातील जनता विचारत आहे. सदरील प्रकरणात वाढता दबाव लक्षात घेता तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मिनियार यांनी अवघ्या काही महिन्यातच स्वतःची बदली करून घेतल्याचे बोलले जात आहे. फक्त सरकारी अधिकारीच नाही, तर या योजनेवर देखरेख करण्यासाठी शासनाने ज्या खाजगी संस्थेची नियुक्ती केली होती त्या संस्थेची भूमिकासुद्धा संशयास्पद आहे. या संस्थेने सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून या महाघोटाळ्याला मूकसंमती दिल्याचे दिसत आहे. जुलै 2025मध्ये जालना जिल्हा परिषदेला नवीन CEO म्हणून मिन्नू PM ह्या रुजू झाल्या. जॉईन झाल्यावर त्यांनी यंत्रणेत चांगलाच धाक निर्माण केला होता. त्यामुळे वाटलं होतं की आता तरी चित्र बदलेल. पण आम्ही लेखी स्वरूपात पुराव्यासह तक्रार देऊन 4 महिने उलटून गेले, परंतु दुर्दैवाने कोणतीही कारवाई झाल्याचे दिसले नाही. त्यामुळे त्यांच्यावरही कोणाचा दबाव आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. आज जालना जिल्ह्यातील जनता विचारते, आमच्या हक्काचं पाणी कागदावर मुरून मलाई खाणारे हे अधिकारी मोकाट का? वर्षानुवर्षे माता भगिनी पाण्यासाठी वणवण करत आहेत आणि दुसरीकडे हे अधिकारी AC कॅबिनमध्ये बसून खोटी प्रमाणपत्र बनवत आहेत. ही गरिबांची क्रूर चेष्टा नाही तर काय आहे? या प्रकरणावर जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते, पालकमंत्री, आजी माजी आमदार, खासदार आवाज उठवणार आहेत का, की ते पण हितसंबंध पाहून शांत बसणार आहेत, असा सवाल जनता विचारत आहे. जिल्ह्यातील जनता थेट मागणी करत आहे की जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता या प्रकरणाची स्वतः सखोल चौकशी करून दोषींवर थेट कारवाईचा बडगा उगारला पाहिजे.
8 महिने फाईल दाबून बसलेल्या चौकशी समितीला कारणे दाखवा नोटीस देऊन त्यांचीही चौकशी करण्यात यावी आणि ही समितीच बरखास्त करण्यात यावी. राज्य शासनाने विशेष तपास पथक अर्थात SIT नेमून या रॅकेटचा पर्दाफाश केला पाहिजे आणि दोषी कितीही मोठा अधिकारी असो, त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी. मंडळी, हा घोटाळा फक्त पैशांचा नाही आहे, हा घोटाळा आहे विश्वासाचा. हा घोटाळा आहे असंख्य तहानलेल्या जीवांचा, ज्यांना सरकारने पाणी देण्याचं वचन दिलं होतं. जर 8 महिन्यापूर्वी सर्व पुरावे देऊनही कारवाई होत नसेल तर याचा अर्थ भ्रष्टाचाराची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत. पण जिल्ह्यातील जनतेने शांत बसून चालणार नाही. हा लढा तोपर्यंत चालू ठेवावा लागेल जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही आणि कागदावरचं पाणी नळाला येत नाही. तुम्हाला काय वाटतं, या अधिकाऱ्यांवर काय कारवाई झाली पाहिजे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, हा व्हिडिओ व्हॉट्सअप, फेसबुक व इतर माध्यमांवर इतका शेअर करा की हा आवाज मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह राज्य शासनापर्यंत पोहोचलाच पाहिजे, जेणेकरून झोपलेल्या यंत्रणेला जाग येईल. या घोटाळ्याचे सत्य किती दडपण्याचा प्रयत्न केला तरी एक दिवस ते बाहेर येणारच आणि तो दिवस लवकर यावा अशी आशा प्रत्येक नागरिकांच्या मनात आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.